नमस्कार मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रात अजित पवार गटाचा मोठा डाव, जयंत पाटलांच्या गडाला सुरुंग, चार बडे नेते गडाला लागले आहेत. कोण आहे हे नेते आणि काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधीही होऊ शकतात, त्यातच महायुती एकत्र असली तर तिन्ही पक्ष आपापल्या पद्धतीने त्या दृष्टीने तयारीला लागले आहेत आणि त्याचाच परिणाम पश्चिम महाराष्ट्रातील अजित पवार पहिला डाव टाकताना दिसत आहेत. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची ताकद आणखी वाढणार असं दिसतंय. सांगली जिल्ह्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दिग्गज नेत्यांचा पक्ष प्रवेश आगामी काळात होणार असल्याचं चित्र आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लक्षात घेऊन अजित पवार गट आणि नाराज असलेल्या जिल्ह्यातील चार माजी आमदारांनी एकत्रित येण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच हे चार माजी आमदार अजित पवार गटामध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत. मग ते चार आमदार कोण आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शिराळचे माजी मंत्री शिवाजीराव नाईक, त्यानंतर माजी आमदार विलासराव जगताप, त्यानंतर कवठे महाकाळचे माजी मंत्री अजित घोरपडे आणि आटपाडीचे माजी आमदार राजेश अण्णा देशमुख हे चार दिग्गज नेते लवकरच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं कळतंय. विधिमंडळ अधिवेशनानंतर अजित पवार सांगलीत एक पदाधिकारी आणि पक्षांचा मेळावा घेतील. त्यात मोठे मोठे पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती आहे. तरी त्या संदर्भाची एक महत्त्वाची बैठक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि माजी नगराध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या उपस्थितीत मिरज येथील शासकीय गेट हाऊसमध्ये पार पडली. या बैठकीला विलासराव जगताप, अजित घोरपडे, राजेश देशमुख आणि शिवाजीराव नाईक या चारही दिग्गजांनी उपस्थिती लावली होती. त्यावेळी या नेत्यांमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्ष प्रवेशाबाबत प्राथमिक चर्चा देखील झाल्याचं कळतं. त्याचबरोबर अर्थसंकल्पना अधिवेशनानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांशी चर्चा होऊन या सर्व माजी आमदारांचा पक्ष प्रवेश होईल असं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून सांगण्यात येत आहे. मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच प्रवेश का, याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. विधानसभा निवडणुकीनंतर सांगली जिल्ह्यात राजकीय अस्वस्थता आहे. भाजपातून बाहेर पडूनही अद्याप महायुतीशी संधना झालेला राजकीय पर्याय दिसत नव्हता. अशा स्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मिळालेले मतदान लक्षात घेऊन सांगली जिल्ह्याचे असलेले पक्षाची ताकद पुनर्स्थापित करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शशिकांत भोसले पाटील यांच्यावर जबाबदारी सोपवली होती. या पार्श्वभूमीवर मिरजेत या मातबर नेत्यांची बैठक पार पडली. त्यातच हा मोठा डाव असल्याचं दिसतंय. त्यामुळे सांगलीतले चार मातबर नेते एकत्र एकाच पक्षात आले तर जयंत पाटील, आर आर पाटील, विशाल पाटील, विश्वजित कदमचं स्थान असणाऱ्या जिल्ह्यात अजित पवारांची पावर वाढणार असं दिसतंय. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.